पंजावर बटन दाबून नवापूर शहराचा विकास, सर्वांगीण विकास करण्यासाठी त्यांना बहुमताने निवडून द्या, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
सन्माननीय व्यासपीठ, सर्व सन्माननीय नेते, मी नवापूरची नगरपालिकेची निवडणूक लागली आणि मला जेव्हा दादांनी उमेदवारी दिली तर माझ्या मनामध्ये एकच गोष्ट होती की मी नवापूरचा विकास कसा करेल आणि मला जर नवापूरकरांनी जर आशीर्वाद दिले तर मी नवापूरच्या प्रगती आणि विकासासाठी काय काय योजना आणेल याबद्दल बोलेल. पण मागच्या 4-5 दिवस वेगवेगळ्या विरोधकांची सभा पाहतो आहे तर ते विकासाच्या आणि प्रगतीच्या गोष्टीच करत नाहीत. 1-2 मिनिटं. आणि ते बेछूट आरोप करतायत आणि त्या आरोपामध्ये एक आरोप माझ्यावर असा लावला गेला होता, त्याचा खुलासा करणं माझं कर्तव्य आहे की नवापूरमध्ये जेव्हा नगरपालिका संपली तेव्हा नवापूरमध्ये महाराणा प्रताप यांचा पुतळा माझ्या घरासमोर बसवला जाणार होता आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा बसवला जाणार होता. हे विरोधक गणपती बाप्पाची खोटी शपथ घेऊन माझ्या नावाने सांगतात की दीपक जयस्वालने त्याचा विरोध केला. मी नवापूरकरांना नम्रपणे सांगू इच्छितो की मी एवढा मोठा नाही की एवढ्या मोठ्या नेत्यांच्या पुतळ्याला मी विरोध करेल. मी तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो की जर मला तुम्ही नवापूरला नगराध्यक्ष बनवलं, पहिले प्राथमिकतेवर मी सांगतो की छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा पुतळा आपण नवापूरमध्ये सर्वांच्या संमतीने आपण बसवू. महाराणा प्रतापांचा सुद्धा पुतळा आपण बसवू. तुम्हाला माहिती आहे, सुप्रीम कोर्टाचे आदेश आहे आणि सार्वजनिक ठिकाणी हा पुतळा बसवला जात नाही. हे एज्युकेशनमध्ये आणि ज्यांचे एज्युकेशन कमी आहे त्याच्यामध्ये हा फरक आहे, त्याला कोणी विरोध करत नाही. एवढ्या मोठ्या नेत्यांना विरोध करण्याची माझी लायकी नाही. दुसरा माझ्यावर आरोप लावला होता की साईबाबा मंदिरचं भोंगे दीपक याची शपथ घेताना सुद्धा, खोटी शपथ घेताना सुद्धा लाज वाटायला पाहिजे. मी एवढा मोठा नाही आहे. जे साईबाबा हिंदूंचे आहे, मुसलमानांचे आहे, अशा साईबाबांचं मंदिराच्या भोंग्याला मी विरोध करणार आहे का? ते याला म्हणतात रडीचा दाव. त्यांची पायाची माती सरकलेली आहे आणि त्याच्यामुळे ते बेछूट आरोप करतायत, ते भावनिक होत आहेत. ते म्हणते माझा भाऊ आता जाधव आणि जो एवढा मोठा नंदू भाऊ होता, नंदू भाऊ उभे राहा, हा नंदू भाऊला सोडून दिला. नंदू भाऊ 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 नाईक साहेबांच्या इलेक्शनवर, शिरीषदादांच्या इलेक्शनवाले 10 दिवस 12 दिवस घरी होते. ते वाट पाहत होते, आता माझ्या भाऊचा फोन येईल, आता माझा भाऊचा येईल. नंदू भाऊ कधीही गेले नाही, पण नंदू भाऊला कोणाचा फोन आला नाही. आणि शेवटी मग शिरीषदादांनी त्यांना विनंती केली की नंदू भाऊ, तुमचा भाऊ तुम्हाला काही बोलवणार नाही, तुम्ही माझ्याकडे या, तुम्ही काँग्रेसचेच आहेत, तुम्ही माणिकराव दादांचे विचाराचेच आहेत आणि तुम्ही आमच्याकडे या. आणि आपल्या काँग्रेस पक्षाचा तिथं आले आणि ते शिरीषदादांचा प्रचार केला आणि शिरीषदादांना निवडून आणलं. आणि आज जाधव भाऊ झालेला आहे आणि ते म्हणतात की माझी आई नाही, भाऊ नाही आहे आणि माझं कोणीच नाही आहे. आणि हे भाऊ जे होते त्यांना सगळ्यांना सोडून दिलं तुम्ही आणि आज तुम्ही मतांसाठी या सगळ्या गोष्टी करतायत. मी नवापूरच्या जनतेला नम्र विनंती करतो की त्यांनी नवापूरच्या प्रगतीसाठी आणि विकासासाठी मला मतदान करावं आणि माझ्या पूर्ण पॅनलला बहुमताने निवडून द्यावं आणि मला नवापूरची जी प्रगती आहे, जो विकास आहे, मला जो करायचा आहे त्याची संधी द्यावी. आणि माझं तुम्ही ऐकून घेतलं आणि तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद करतो आणि सगळ्यांना नम्र निवेदन करतो की मला चांगल्या मताने निवडून द्या. जय काँग्रेस.
धन्यवाद सर.
आजच्या सभेसाठी सर्व नेतेगणांचे आपण मार्ग भगिनींच्या आणि या ठिकाणी सर्व नेते आपल्यासाठी उपलब्ध झाले, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
धन्यवाद.